News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर.
शिव जनरल कामगार सेनेचे अध्यक्ष सुनील कारखानीस यांच्या अध्यक्षतेखाली सानपाडा येथील शिकारा हॉटेलमध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण चार हजार एकोणीस कर्मचारी अधिकारी यांची नेमणूक न करता केवळ पंचावन्न टक्के कर्मचारी अधिकारी सेवेत कायम सामावून घेतले आहेत. मग चव्वेचाळीस टक्के रिक्त पदे भरण्यास पालिकेला विलंब का? करार व कंत्राटी कामगारांना कायम सेवेत सामावून घेणे, शिक्षण विभागातील अंगणवाडी बालवाडी सेविका, प्राथमिक माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन दर महिन्याच्या पाच तारखेच्या आत व्हावे या प्रमुख मागण्या आयुक्त कैलास शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे मांडण्यात आल्या. परंतु आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद न दिल्याने येत्या बारा ऑगस्ट रोजी नवी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयाबाहेर आंदोलनाचा इशारा यावेळी शिव जनरल कामगार सेनेच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी शिव जनरल कामगार सेनेचे अध्यक्ष सुनील कारखानीस यांच्या समवेत नवी मुंबई महानगरपालिका युनिट अध्यक्ष विजय पाटील, घनश्याम सीताराम नाईक सरचिटणीस व इतर सदस्य यावेळी उपस्थित होते.
पालिका स्थापनेपासून आजपर्यंत सतत कर्मचाऱ्यांचा तुटवडा हा प्रशासनासमोर आहे. आजच्या घडीला चार हजार एकोणीस कर्मचाऱ्यांपैकी फक्त बावीसशे पंच्याऐंशी कर्मचारी कार्यरत आहेत. सतराशे चाळीस कर्मचाऱ्यांची कामं हे बावीसशे लोक अतिरिक्त करतायत. त्या सतराशे चाळीस रिक्त जागांवरती त्वरित पदभरती करावी सरळ सेवेने आणि कर्मचाऱ्यांवरती जो एक अतिरिक्त ताण आहे तो ताण दूर करावा. याशिवाय श्रेणी तीनची भरती करताना जे करार आणि ठोक मानधनावरील कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना प्रामुख्याने या सेवेमध्ये सामावून घ्यावं आणि जे त्यांच्यासाठी इतर वगैरे आंदोलनं झालेली आहेत त्या सगळ्यांना मिळून त्यांना न्याय देण्यात यावा. आणि शिक्षक शिक्षकेतर शिक्षण विभागाचा जो पगार दहा तारखेनंतर होतो तो पगार पाच तारखेच्या आधी व्हावा. या तीन प्रमुख मागण्या आमच्या आहेत. येत्या बारा तारखेपर्यंत आम्ही चर्चेसाठी दारं उघडी ठेवलेली आहेत. जर ठोस उत्तरांसह चर्चा झाली नाही किंवा त्यांनी सकारात्मक असं ठोस आम्हाला लेखी आश्वासन दिलं नाही तर बारा तारखेला सकाळी साडेनऊ वाजता मुख्यालयासमोर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. आम्ही अतिरिक्त आयुक्त श्री आरदवाड साहेब यांच्याशी बोललो तर त्यांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की प्रशासन त्याच्यावरती सकारात्मक आहे आणि लवकरात लवकर आपल्याशी चर्चा त्याबाबत केली जाईल.
दिले का? आयुक्तांशी काय चर्चा करण्याचा प्रयत्न केला?
आपण तेवीस तारखेला त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि काल पण एक दुसरं निवेदन त्यांना दिलेलं आहे.
आता का एक तर तुमची प्रमुख मागणी हीच आहे की कर्मचारी भरती, पण या व्यतिरिक्त इथले जे कर्मचारी आहेत त्यांच्या काय समस्या आणखी तुमच्या संघटनेला दिसतात किंवा त्या सोडवण्यासाठी तुमचं प्राधान्य असेल पुढे?
मॅडम, सगळ्यात महत्त्वाचं, कर्मचारी एकदा भरले गेले ना की बाकी सगळ्या समस्या सुटणार आहेत. कारण आज प्रत्येक कर्मचाऱ्याला तीन तीन चार चार कर्मचाऱ्यांची कामं करावी लागत आहेत.
आमची संघटना एम आय डी सीला पण आहे, मरोळ बी एस टीच्या ह्याच्यात पण आहे, हंसा ट्रान्सपोर्ट ना, हंसा ट्रान्सपोर्टला पण आहे. तिकडच्या कामगारांचा ज्या वेळेला स हडताळ संप केलेला, त्या संपामध्ये बावीस किती दोनशे कामगारांमध्ये बावीस ते चोवीस कामगारांना बाहेर काढून टाकलेलं मॅनेजमेंटने.
दोनशे कामगार
त्यांच्याशी आम्ही लढा देऊन सर्वांना कामगार केलं व त्यांचे जे थकीत काय होत्या मा त्या पण भत्ता बित्ता त्या सर्व द्यायला लावलं.
मानधन
आणि बाकीच्या ह्याच्यात जो त्यांना त्रास होत होता, जसं मॅनेजमेंटकडनं मानसिक, तो पण त्यांनी बंद केला. कोणाला ट्रान्सफर नाही करणार, कोणाला हे नाही करणार, त्या ह्याच्यात सर्व शंभर टक्के पाठपुरावा करणार समस्यांसाठी. आणि आयुक्तांना आणि यांना पण पत्रक सर्व दिलंच आहे. आणि पाटील साहेब आहेतच, त्यांना त्याच्यात जास्ती हे पण आहे, कामगारांच्या समस्या स्वतः हे कर्मचारी असल्यामुळे त्यांना अधिक ज्ञान आहे त्याच्यातलं, त्यामुळे आम्ही शंभर टक्के हे करणार.
पुढची लढाई कशी असेल तुमची?
आता स्टेप बाय स्टेप पहिलं पत्रक बित्रक देऊन सर्व होणार. नंतर आहे प्रत्येकाला पर्याय खुलेच आहे प्रत्येक ह्याच्यासाठी.
आहेच, त्याच्याबद्दल काही मत नाही आपलं. पण त्यांनी जे महत्त्वाचे इथे मुद्दे सांगितले याच्यातला सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा असा मला वाटतो की जे करारी आणि कॉन्ट्रॅक्ट या सिस्टममध्ये जे कामावर लोक वर्षानुवर्ष नवी मुंबईमध्ये राहतात, आज त्यांचं नवी मुंबईमध्ये खऱ्या अर्थाने योगदान आहे. आणि अशा लोकांना जर तुम्ही प्राधान्य देत नसेल सेवेमध्ये, त्यांच्यासाठी जर समजा एक विशिष्ट प्रकारचा कोटा जर तुम्ही निर्माण करत नसाल तर खऱ्या अर्थाने हा नवी मुंबईमधील राहणाऱ्या लोकांवरचा अन्याय आहे. मग तुम्ही भरती करणार आहे, ती भरती कुठल्या लोकांची करणार आहेत, ही लोकं कुठून येणार आहेत, कोणासाठी ही भरती प्रक्रिया राबवली जाते? टी सी एसला जर तुमची जर चर्चा चालू आहे, आज तुम्ही जी कारणं देत आहे की आरक्षणाच्या मुद्द्यामुळे आम्हाला इतर भरत्या शासकीय सेवेमध्ये नाही झाल्या का, पोलीस भरती नाही झाली का, अनेक भरत्या होतात आहेत, मग त्यावेळेस तुम्हाला ही आरक्षणाचं वगैरे या सगळ्या गोष्टी लागू पडत नाहीत का? केवळ थातूर मातूर उत्तरं देऊन कोणतेही तरी वेळ फक्त पुढे ढकलायची एवढंच फक्त महा महानगरपालिकेकडनं सुरू आहे. नव्याने आलेले जे आयुक्त आहेत, मला वाटतं कैलास शिंदे साहेब, मी त्यांना आपल्या या परिषद पत्रकार परिषदेद्वारे विनंती करतो की तुम्ही तात्काळ या सर्व गोष्टीमध्ये लक्ष घालावे. जे काही अन्याय कामगारांवर चालले आहे, ज्या काही भरत्या होण्याच्या बाकी आहे, जे काही पग जो काही पगारांची जी काही तारीख आहे किंवा इतर काही जे मुद्दे आहेत या सर्व सर्वांवर आपण एक तोडगा काढावा. बघा, उपोषण हा अंतिम पर्याय असतो, पण चर्चेतून मार्ग सुटू शकतो. मी आमचे अध्यक्ष सुशीलभाई कारखानीस असतील, विजय पाटील साहेब असतील, माझे इतर सहकारी असतील, आम्ही आजही चर्चा करण्यास तयार आहोत. परंतु जर तुम्हाला त्याच्यातून मार्ग काढायचा नसेल तर बारा तारखेपासून आमचं आमरण उपोषण हे शंभर टक्के होणार, ही एवढी माहिती मी तुम्हाला देऊ इच्छितो.